हॅलो गाईज, तर आज केला होता मी चिवडा आणि नंतर शनिवारी केलेले ड्रायफ्रूटचे लाडू संपले होते, त्यामुळे ड्रायफ्रूटचे लाडू पण करून घेतले. आणि आज सकाळपासून खूप जोरदार पाऊस चालू आहे आणि तर आम्ही दोघी चाललो होतो खाली म्हणजे सामान आणण्यासाठी आणि ते सायकल घेऊन चाललो होतो आज विभाची.
A few moments later.
आणि विभाला हा झुडिओमधून घेतलेला ड्रेस न बघता घेतला होता, त्यामुळे मोठा होतो. हिला लॉलीपॉप घेतले होते, मस्त शांतपणे लॉलीपॉप खात बसली होती.
Bye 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 bye.
नंतर घरी विभूला लॉलीपॉप आणलेला आहे, कॅडबरी नव्हती आणली, लॉलीपॉप पण शांत बसते म्हणून. ए शना, ए चिकल्या. आम्ही आता खाली जाऊन आलोत आणि पप्पा म्हणलेले चिवडा करा हे म्हणले होते, त्यामुळे चिवडा मसाला, नंतर फरसाण, दूध, बाजरी आणले कारण ज्वारीचं पीठ संपलेलं आहे. आणि डीमार्टमधून फक्त गहू आणले, लक्षात नाही डीमार्टमध्ये गेल्यानंतर. नंतर हे चिरमुरे हे 50, म्हणजे सगळं मिळून 200 रुपये, 300 रुपये गेले, 300. ह्यालाच 190 गेले ते आणि हे 100, 300. विभू काय करते आता? हे सगळं घेऊन आलेले. ए कार खाते येडाबाई. तर हे सगळं आणलेलं आहे. आणि आत्ता मला म्हणजे 2-4 दिवसाखालीच मी व्हिडिओ टाकलेला आहे. ड्रायफ्रूटचे लाडू संपलेले आहेत, तर ड्रायफ्रूटचे लाडू पण करायचे आहेत आणि चिवडा पण करायचा आहे. So stay tune.
1 hour later.
इथे माझ्या ट्रायपोडचा कणा मोडलेला आहे, पायच तुटलेला आहे आणि मी खूप काबाड कष्ट केल्यासारखं खूप मेहनतीनं ते बसवलं शेवटी आणि विभाला झोपवलं. vibha झोपी गेली आणि त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे लावून दूध गरम करायला ठेवलं आणि इकडे दूध माझ्याकडून ते काजू वगैरे काढताना म्हणजे सामान काढताना वाया गेलेलं आहे. <laughs> आणि नंतर बाहेर खूप पाऊस चालू होता आणि मस्तपैकी चहा केला आणि चहा बिस्किट खाल्लं आणि नंतर तुपामध्ये सगळं काजू बदाम मनुके भाजून घेतले, खजूर. आणि नंतर मी चिवड्याची पण तयारी करायची होती.
आता इथे मी चिरमुरे वगैरे थोडेच थोडे ठेवले आणि काढून आणले. शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळं घेतलं आणि चिवडा मसाला, मीठ आणि फरसाण मी नंतर टाकणार होते आणि चिरमुरे पण काढून ठेवले, कारण तेवढ्या पाटीत बसणार पण नाही आणि नंतर करायला येईल. आणि चटणी पण. मग इथे मी तेल टाकून घेतलं आणि सगळ्यात पहिल्यांदा कांदा मस्तपैकी, म्हणजे आपण वाळवतो ना गावाकडे कशी करतो, असं उन्हात वाळवतो, पण आता पावसाळा चालू आहे आणि इथं वाळू घालायला पण जागा नाही, त्यामुळे कांदा मस्तपैकी असं तेलात परतून घेतला. परतून घ्यायचा म्हणजे चिवडा सादळत नाही. आणि इथं लाडूचं पण तयार करून थंड झालं होतं, पण vibha झोपली होती त्यामुळे मी वाटलं नाही. आणि नंतर कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत भाजायला ठेवला आणि vibha उठेल म्हणून मिक्सरच्या आवाजाने मी ते लाडूचं वाटण केलेलं नाही. आणि आता इथे मस्त कांदा भाजलेला आहे. चिवडा सादळत नाही ना असा जास्त परतवला की. नंतर शेंगदाणे पण परतून घेतले. शेंगदाणे पण असे मस्त असे कडक भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे काढून घेत आहे कारण मस्त असे भाजलेले आहेत. त्यानंतर मी कोथिंबीर आणि कढीपत्ता पण मस्त परतून घेतलेला आहे, म्हणजे तळून घेतलेला आहे. डाळे नव्हते आणले आणि त्यानंतर मसाला थोडं थंड तेल झाल्यानंतर टाकून घेतला आणि दोन्ही हातांनी मस्त सगळीकडं असं चिवडा मसाला मिक्स करून घेतला, फरसाण मिक्स केले. त्यानंतर मी हे लाडू वळून घेतले आणि तोपर्यंत vibha उठली होती आणि आली, लाडू पण नको म्हणली खायला.
या या.
मग त्यानंतर मी डब्यामध्ये लाडू भरून घेतले. माझं पिल्लू कसं करतंय नखरे.
थांबा थांबा थांबा, ही होतो द्या.
त्यानंतर मी हे सगळं बंद डब्यामध्ये भरून घेतलं आणि नंतर vibha कशी मध्ये मध्ये करते.
काय दका दका.
दुपारी बाजरी घेतल्यानंतर गेले होते तर पीठ गिरणी बंद होती आणि नंतर पीठ दळायला टाकलं होतं. तर ते काय म्हटले 6:30 वाजता या, आता लाईट जरा कमी आहे, त्यामुळे म्हणजे भाजीच्या दुकानात गेलो. कारले तर सकाळीच आणले होते, पण कांदे वगैरे घ्यायला मी भाजीच्या दुकानामध्ये आले होते आणि बाजरीचं पीठ पण घ्यायचं होतं.
A few moments later.
नंतर घरी जाऊन मस्त अशी टम्म भाकरी फुगलेली आहे आणि कारलं आणि भाकरी, दूध पण होतं ना.
फ्रेश झाली, फ्रेश झाली तू. विभाला पण फ्रेश केलं, मी पण फ्रेश झाले. मी थोडंसं पाणी सांडलेलं ते पुसून घेतलं, थोडीशी भांडी पडलेली ते घासून घेतली. नंतर हे कडक भाकरी केलेली आहे. इथे बाजरीची भाकरी, नंतर ह्याच्यामध्ये थोडासा भात आणि थोडं कारलं केलेलं आहे. Bye bye bye. हां, जय बाप्पा करा. हां, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा. चला बोला ना, एकच बास. चला दोन दोन. हां या या. आणि चप्पल, बूट बूट. हां चला, हां घाला चप्पल. कुठं आहे चप्पल तुझी? भूस आहे चप्पल, बूट बूट. हय हो बूट चप्पल. ही कुठं आहे ही बूट? बाय. ए पडल बापडे vibha.
तिला बाहेर काढलंय, खेळावं गपचूप असं नाही, तिला पायऱ्यावरतून बॉल खाली फेकून द्यायचा होता.
आई हो गेला.
दोनदा कंप्लीट, दोनदा तिने पायऱ्यावरून बॉल खाली फेकून दिला.
Bye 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 bye.
वैतागून.
तर त्या एक का वरच्या कोण अनोळखी बाई चालल्या होत्या, तर त्यांना bye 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 bye, त्या पण बाय बाय करायला लागल्या परत तिला.
तिकडे नाही गेले गेले, घे बॉल.
तिने डबल दुसऱ्या वेळेस पण ऐकायला तयार नाही, तिथून बॉल फेकून द्यायचाच होता.
नाही ना ग बबडे, कस करती ग तू? तुला बरं वाटतं का सांग बरं? कशी फेकून देते? आला पप्पा पप्पा पप्पाला हे गेलं गेलं, येतं पप्पा वरी वरी येते पप्पा आले. थांब थांब पपड्या आले. सोना पप्पा बाय.
इथे जेवायला वगैरे दिलं दोघांना आणि हिला तेल तूप कूट आणि भात चारला.
भातू भातू
आणि ह्यांचं तारक मेहता का रोज असतं जेवता जेवता.
बाय
त्यानंतर vibha बाय बाय करत होते ह्यांना आणि मी व्हिडिओ चालू केला की गप्पा बसले आहे, नुसते हसायला लागले.
bye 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 Ranya
त्यानंतर विभव आणि मी खाली ice cream आणायला गेलो होतो आणि खूप पाऊस होता, छत्री घेऊन गेलो होतो.
bye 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 bye. आलंय. हा हो पाऊस चालय. हे कुठला पाऊस झाला? हा हा.
ते vibha अख्खं आईस्क्रीम खाते माहिती का, ती साईडचं तिला ते कट करून म्हणजे कागद वगैरे काढायला सुद्धा हातात देत नाही.
मला तोंड दाख.
ते बघते इतका आगाऊपणा करते.
लास्टला पाच.
चला तर ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.